हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? तर मस्त असाल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि इथे बघा तेल लावायचं चालू होतं, तर माझी वहिनी बहीण वगैरे आलेली होती, तर ह्यांचं मस्त मसाज चालू होतं तेल लावायचं. आणि नंतर सगळे पाहुणे आले होते, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी जेवण बनवायचं होतं. तो नॉनव्हेजचा बेत होता, तर त्याच्यामुळे नॉनव्हेज आणलं होतं आणि त्याच्यासाठी मसाला वगैरे करून घेत होतो. तर इथे खोबरं, कांदा वगैरे सगळं भाजून घेत होतो. आणि नंतर इथं एक कांदा म्हणजे थोडासा कांदा चिरून बारीक तेलात परतून त्याच्यामध्ये ते जे मटण आहे ते मीठ आणि हळद लावून घेतलेलं होतं, तर ते शिजू घालणार होते. आणि नंतर तो जो मसाला बनवलेला आहे त्याचं परत फोडणी देणार होते. तर पहिल्यांदा हे मटण शिजवून घेत होते. तर अशा प्रकारे मसाला करायचा होता, तर ते सगळं भाजून घेऊन ते मिक्सरमध्ये करायचं होतं आणि हे सगळं फोडणी टाकायचं होतं. तर खूप दिवसातून सगळेजण आलेले होते आणि आता थोड्याशा सुट्ट्या पण चालू आहे, त्याच्यामुळे इकडे तिकडे यात्रा वगैरे आहे, त्याच्यामुळे य जा सगळ्यांचं चालूच आहे. तर असं तर मटण इथं आम्ही शिजवून घेत होतो, तोपर्यंत मी मसाला बारीक करून घेणार होते. तर हे थंड पण झालं होतं, त्याच्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. आणि नंतर थोडेसे खडे मसाले, तर हे सर्व एकत्र करून बारीक करून घेतलं आणि नंतर असा मस्त असा काळा मसाला तयार झाला. तर त्याची आता फोडणी द्यायची होती. तर मटण शिजलं होतं, त्याच्यासाठी मी इथे जो मसाला तयार केला होता त्याची फोडणी दिली आणि ती नंतर ही जी फोडणी आहे ते मसाला परतून घेऊन ती नंतर त्या भाजीत टाकायचं होतं. तर त्याच्यासाठी हा मसाला चांगला परतून घेणं म्हणजे गरजेचं होतं, कारण की असं तेल सुटोस तर चांगला परतून घ्यायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर आणि काळा मसाला टाकला आणि थोडा थोडासा मटण मसाला, तर असं टाकून सगळं परतून घेतलं. तर असं छान परतून घ्यायचं आणि तेल सुटोस तर म्हणजे चव पण चांगली लागते. ते चांगला परतून झाल्यानंतर इथे बघा मी थोडासा मटणाचा जे रस्सा आहे तो त्याच्यामध्ये टाकला, म्हणजे कसं तो मसाला चांगला म्हणजे व्यवस्थित होतो आणि त्याच्यामध्ये नंतर जे आहे भाजी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, तर खूप छान लागते. म्हणजे मी पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने, पण ह्यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलं. आणि नंतर मग थोडासा उशीर पण झाला होता, खूप जण होते जेवायला त्याच्यामुळे. आणि इथे बघा म्हणजे मस्त असं तयार झालेलं आहे. आणि थोडासा जास्त पण स्वयंपाक होता, कारण सगळेजण जे जेंट्स वगैरे आहेत त्यांना मी पहिल्यांदा जेवायला वाढणार होते. आणि हा बघा असा मसाला जे भाजीत आहे तो टाकून घ्यायचा, मस्त तरी येते, कारण की अगोदर मिठाचं शिजवायचं आणि नंतर हा असा मसाला म्हणजे चांगला परतून वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायचा. तर असं रस्सा भाजी खूप छान होते. तर तुम्ही कसं मटण बनवता आणि ही एक वेगळी पद्धत मी करून बघितली, तर मस्त असा रस्सा तयार झाला होता.